सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. पूर्व पुण्य होती गाठी म्हणून घडल्या या गोष्टी झाली. स्वामीराज भेटी परमभाग्यतयाचे या वाक्यांची प्रचिती देणारा या ताईंचा सुंदर असा अनुभव बघणार आहोत. आजचा संगीता नांदे या ताईंचा जो अनुभव आपण ऐकणार आहोत तो ऐकल्यानंतर प्रत्येक स्वामी भक्तांना स्वामींची खूप मनापासून सेवा करू वाटणार आहे आणि जे सेवेत नाही ते देखील सेवेकरी बनणार आहे. चला तर मग या सुंदर अशा अनुभवला या ताईंच्या शब्दात आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले या ब्रह्मांडाचे चालक, मालक, पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, मी एक सांगू इच्छिते की मला मायन बाप बंधू आत्मसोयरा सखास्तस्तुत दिनबंधू तुझा मात्र आधार या लेकराला समर्था तुम्हावे प्रार्थो कुणाला. स्वामी भक्तांनो, स्वामींशिवाय कुणाचाही आधार नाही. मी पुणे जिल्ह्यातील उरवड येथील रहिवासी आहे. माझे नाव संगीता भास्कर नांदे असे आहे. आज मी तुम्हाला माझ्या जीवनातील सर्व काही हकीकत, स्वामी माझ्या जीवनात कसे आले, स्वामींनी जीवनात आल्यानंतर काय बदल केले आणि स्वामी सेवेने मला काय मिळालं याविषयी सर्व काही सांगणार आहे. स्वामी भक्तांनो, मी गेल्या 2 वर्षापासून स्वामी सेवेत आहे. या प्रकट दिनाला मला स्वामी सेवेत येऊन 2 वर्ष होतील. ज्या ताईंनी तुमच्यासोबत काल अनुभव शेअर केला, मी त्यांचीच मैत्रीण आहे. आम्ही दोघीही एकाच कंपनीमध्ये कामाला आहोत. आम्ही जेव्हा एका कंपनीत कामाला होतो त्यावेळेस आमच्या घरची परिस्थिती म्हणजे अशी थोडी नादानच होती, कारण आमचं जे मूळ गाव आहे ते बीडचा आहे आणि आम्ही कामानिमित्त येथे पुणे येथे आलेलो आहे आणि माझे मिस्टर ही काम करतात.
माझे मिस्टर, मी आणि माझे 2 मुलं, असं आमचं छोटंसं कुटुंब आहे. आता एवढ्या शहरात राहायचं, त्यानंतर एवढी मोठी जबाबदारी पेलवायची, त्यासाठी जॉब हा करणं भागच होतं. त्यामुळे मला कंपनीमध्ये जवळपास म्हणजे 6-6:30लाच घराबाहेर पडावं लागतं आणि 4-5 वाजता घरी आम्ही येत असतो. त्यामुळे स्वामी सेवा करायला एवढा वेळ मला मिळत नसायचा. पण काय झालं ना की जेव्हा आम्ही कंपनीत होतो, ज्या ताई स्वामींची सेवा करायच्या त्या स्वामींविषयी खूप म्हणजे मोबाईलमध्ये लावून द्यायच्या, ऐकायचे अनुभव, स्वामींचे गाणे वगैरे. तर मला असं वाटायचं की हे काय सारखं सारखं लावताय, ऐकताय. तर मग त्या मला म्हणायच्या की तुम्ही देखील करा. पण माझा काही विश्वास नव्हता, मी काही करत नव्हती. असेच मी खूप डिप्रेशनमध्ये गेले होते, कारण घरची परिस्थिती हे होत होती. मी कोणाला काही बोलत नव्हते, पण शांत शांत राहायचे. मग मला त्या सुमित्रा ताई म्हटल्या की तुम्ही एवढ्या शांत का बरं राहत आहात, काय प्रॉब्लेम आहे तुमचं घरचं काही असेल ते जे असेल ते असेल, पण तुम्ही एक करा, म्हणे तुम्ही स्वामींची सेवा सुरू करा. पण त्या म्हणायच्या, पण मी त्यांचं काही ऐकत नव्हते. पण म्हणतात ना, जेव्हा स्वामींना त्यांच्या चरणाजवळ घ्यायचं असतं, योग्य वेळ आल्यानंतर आपणच स्वामी चरणाजवळ घेतात. असंच काही झालं. मग स्वामी प्रकट दिन होता, त्यावेळेस मग आम्ही ठरवलं की जायचं आणि स्वामींची मूर्ती वगैरे घेऊन यायची. मग आम्ही सर्वजण मग याच्यात बाजारात गेलो आणि स्वामींची खूप छान मूर्ती घरी घेऊन आलो. स्वामींची मूर्ती घेऊन आलो. त्यानंतर पूजा वगैरे सर्व काही करू लागलो. फक्त स्वामींची पूजा करायचे, नामस्मरण करायचे आणि तारक मंत्र असं म्हणायचे. कारण मला देखील लिहिता वाचता येत नाही. जशी जमेल तशी तोडकीमुडकी सेवा स्वामींची घरी सुरू झाली. असंच धावपळीचं सकाळ सकाळ देवपूजा करायची आणि आवरायचं आणि कामावरती जायचं, तिथे स्वामींचं नामस्मरण करायचं. अशा सेवा ह्या सुरू झाल्या. आणि त्यावेळेस आमचं घरचं म्हणजे स्वतःचं घर वगैरे नव्हतं, ते भाड्याच्याच घरामध्ये आम्ही राहत होतो, रेंटनेच राहत होतो. आणि त्यावेळेस काय झालं ना की असंच एक दिवस मी स्वामींची पूजा करू लागले आणि स्वामींची पूजा करत लागले. मग स्वामींना आंघोळ वगैरे घातली. खूप उत्साह होता. स्वामींना गरम पाण्याने आंघोळ घालायची.
गार पाण्याने घालायची. असं वेगवेगळं करून त्यानंतर स्वामींचा अंग कोरडं करून त्यांना अष्टगंध लावायचा आणि मग त्यांना शेला घालून फेटा घालायचा. असा माझा दिनक्रम होता. आणि त्या दिवशी मी तसंच करू लागली होती. आणि काय झालं ना की त्या दिवशी स्वामींचा फेटा हा राहतच नव्हता, कारण तो एकदम मी त्याच्या मापचाच आणलेला आहे. तो फेटा घातला की लगेच एकदा लावला की लगेच बसतो. पण त्या दिवशी म्हणजे मी लावला की तो लगेच खाली पडायचा, लावला की लगेच खाली पडायचा. असं 3-4 वेळेस झालं. तर मी मनातच काय म्हणते, आपण जसं आपल्या बाळासोबत बोलतो तसं मी स्वामी सोबत बोलले. स्वामी आज तुम्हाला फेटा घालून घ्यायचा नाही आहे का, असं मी स्वामींना म्हटले. मी असे उद्गार काढले आणि त्याच वेळेस असा एक लख्ख त्या मूर्तीवरती प्रकाश पडल्यासारखा झाला. आणि आपण माणसं कसे हसतो तशी स्वामींची मूर्ती ती हसली. मला ते डोळ्यावरती विश्वासच बसत नव्हता. माझ्या पूर्ण अंगामध्ये असं हे झाल्यासारखं, करंट बसल्यावर कसं होतं तसं झाल्यासारखं वाटलं. आणि माझ्या डोळ्यांवरती विश्वास बसला ना की असं हे झालं. त्यानंतर मी फेटा घातला आणि तो फेटा लगेच स्वामींना बसला आणि ते बसले. आणि मग त्या दिवशी मला खूप असं हे वाटत होतं, वेगळंच काहीतरी प्रसन्न वाटत होतं. मग मी माझ्या मिस्टरांना म्हटले की असं घडलं. तर ते म्हणे, हा तू काही सांगते, असं कुठं असतं का, देव कुठे हसत असतो का? असं त्यांनी मला हे करून नेलं तर कोणीही माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. म्हणून मग मी कुणाला असं सांगितलं नाही, माझ्या मनातच ते ठेवलं. त्यानंतर माझी मुलंही देखील तोडकी मुडकी पण तेही देखील सेवा करू लागले. आणि मग काय झालं ना की खूप मोठा निर्णय म्हणजे घ्यायचा होता आणि पैसे तर नव्हते. आमचं खूप दिवसाच चालू होतं की घर घ्यायचं. मग मी सहज अशी स्वामींना विनंती केली की स्वामी तुम्हाला सर्व काहीही आमची परिस्थिती वगैरे माहीत आहे, शेती वगैरेही नाही, कोणाचा आधार नाही, इथे आमचं स्वतःचं घर व्हावं एवढीच इच्छा आहे, ते त्यामध्ये तुम्ही मदत करावी असं स्वामींना विनंती केली. आणि स्वामी भक्तांनो, खरंच स्वामींनी मला त्या म्हणजे माझ्या नामस्मरणाच्या या सेवेने स्वामींनी मला एक घर बनवून मिळवून दिलं. आणि त्याच दरम्यान माझे मिस्टर काय झालं ना की माझे मिस्टर बोलले, की मी म्हणजे असं ऑनलाईन बिझनेस करतो म्हणून. आणि मग मी त्यांना म्हटलं की एक काम करा म्हटलं, तुम्ही ऑनलाईन बिझनेस करण्या म्हणजे करता आहे, ते चांगलं आहे, पण एकदाच फक्त स्वामींना तुम्ही सांगा म्हटलं. बघा म्हटलं, स्वामी तुम्हाला काहीतरी प्रचिती देतील असं मी म्हटलं. आणि माझे मिस्टर तुम्हाला सांगते, कधीही कुठल्याही देवाला मानणारे, कोणत्याही देवापुढे झुकणारे असे व्यक्ती होते. पण मग त्यांनी मी असं म्हटल्यानंतर मग ते स्वामींना मुजरा केला आणि स्वामींना म्हटले की मी बिझनेस चालू करत आहे, तर याच्यामध्ये मला यश द्या. माझे mister online Reliance Amrut juice हा बिझनेस करू लागले आणि त्यांना इतका त्याच्यामध्ये नफा होऊ लागला ना, त्यांना खूप नफा त्याच्यात मिळू लागला. आणि ते देखील म्हणू लागले, खरंच तुझे स्वामी आहेत आणि स्वामींनी हे सर्व केलं आहे. आमचे स्वामींनी घर देखील झाले, त्यामुळे आमचे घराचे हप्तेही जाऊ लागले. त्याचबरोबर माझे दोन्ही मूल हे कम्प्युटर इंजिनिअरिंगला ॲडमिशन त्यांचा आहे, त्यांचाही खर्च सर्व काही हे होऊ लागलं. सर्व व्यवस्थित स्वामी कृपेने चालू होतं. माझी मुलगीने अक्षरशः स्वामींचे पारायण, मी पिठाचं काही न खाता तिने पारायण केले आणि तिचे फर्स्ट इयरचे सर्व विषय हे ऑल क्लिअर सुटले. तिची ही खूप स्वामींवरती भक्ती आहे. असेच दिवस चालू होते. मग मला काय झालं की ती कंपनी सोडायची होती आणि दुसरीकडे दुसऱ्या कंपनी जॉईन करायची होती. मग मी ती कंपनी सोडली आणि दुसरी कंपनी जॉईन केली. आणि दुसरी जी कंपनी जॉईन केली ना, तिथे मोबाईल फोन अलाउड नव्हता आणि मोबाईलवर काही ऐकायचं नव्हतं. त्यामुळे माझी पूर्णपणे स्वामी सेवा ही बंद झाली. जेवढं नामस्मरण करेन एवढीच सेवा घडत होती. बाकीची जी काही सेवा होती ती पूर्णपणे बंद झाली. त्यामुळे तिथे जेव्हा मी कंपनी सोडली आणि दुसऱ्या कंपनीत गेले ना, तेव्हा स्वामी भक्तांनो मी खूप आजारी पडू लागली. म्हणजे सारखी आजारी असायची. दवाखान्यात प्रत्येक डॉक्टर रिपोर्ट केले, पण सर्व रिपोर्ट नॉर्मल येत होते. कुठेच काही नव्हतं, कुठेच फरक पडेना. आणि मग मी काय केलं की आता घरीच राहत आहे आणि घरी राहून स्वामींचा तारक मंत्र म्हणते, तारक मंत्राचा तीर्थ बनवते आणि ते पिते.
जेव्हापासून तारक मंत्र तीर्थ सुरू केलं तेव्हापासून खूप सारे बदल झाले आणि माझी जी प्रकृती आहे ती आता एकदम व्यवस्थित झालेली आहे. स्वामी भक्तांनो, एक सांगू इच्छिते, खरंच अंतकरणापासून स्वामींना हाक मारले ना तर स्वामी वेळोवेळी आपल्या मदतीला धावून येत असतात. माझ्या जीवनातील सर्वात मोठा जो काही अनुभव असेल तो म्हणजे माझे मिस्टर स्वामींना मानायला लागले आणि ते आज कुठेही जातानी सर्वप्रथम स्वामींना मुजरा करतात, स्वामींना सांगतात, तेव्हाच घराबाहेर निघतात, त्याशिवाय निघत नाही. ते देखील मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करतात. आमच्या घरामध्ये स्वामी आल्यापासून खूप सारे बदल झाले. आज आमच्या जीवनात जे काही आहे, आमची मायबाप, बंधू, सखा, सर्व काही स्वामी आहे. स्वामींशिवाय या जगात दुसरं कोणीच नाही. खरंच माझी खूप म्हणजे खूप स्वामी भक्तांना आता एक कळकळून विनंती आहे, जोपर्यंत या जीवामध्ये जीव आहे तोपर्यंत त्यांच्या चरणाचा दास बनवून ठेवावं. कधीही लांब जाण्याची बुद्धी देऊ नये. आमच्याकडून निरंतर त्यांच्या चरणाची सेवा करून घ्यावी. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अशा अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.